हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मजेत ना? आज बघा माझं सगळं आता आवरलं आहे आणि चेतन पण गेला कामाला. सकाळी सगळी कामं झाली आहेत माझी, टिफिन वगैरे करून चेतनला दिला, सगळं झालं आहे. पण चेतनने एक प्रॉब्लेम करून ठेवला आहे काल रात्री, तुम्हाला दाखवते मी. त्याने ना बेसिनचा आतला नळ आहे ना किचनमधला, तोच त्याने तोडून ठेवला आहे रात्री. त्यामुळे मला खूप आता ना कामं करायचं म्हणजे खूप डिफिकल्ट होतं आहे माझ्यासाठी तर. आणि कॉक परत मी चालू केला तर मग पाणी सगळीकडून वाया जात आहे. तर आता मी फोन केला मगाशी जवळजवळ 10:30 वाजता प्लंबरला, तर येतील ते पण इतक्यातच. आता बघूया, म्हणजे कसं ते आले ना तर जरा बरंच पडेल लवकर, नाहीतर अजूनच प्रॉब्लेम होणार. कारण ते पण उशीर आले तर माझी पण कामं अजून राहून जातील, कारण बाकीची सगळी कामं झालीत माझी, लादी वगैरे सगळं बाकीचं काम आवरलं आहे मी कसं बसं. कारण कॉक चालू केला का मग तिन्हीकडे पण पाणी ऑन होतं आहे सगळीकडेच, त्यामुळे पाणी पण वेस्ट नको जायला. मला तर बिलकुल आवडत नाही पाणी वेस्ट गेलेलं अजिबात. खूप जपून पाणी वापरते मी, पाणीच खरी लक्ष्मी असते ना आपली. आणि असं त्याने कारभार करून ठेवलं आहे रात्री. त्याने ॲक्च्युली काय केलं, रात्री ते गरम पाणी करतो ना, तर मग त्याने वाटतं काहीतरी गरम पाणी केल्यानंतर ते भांडं आपण परत धुवून ठेवतो, तर मग त्याने जोरात वाटतं ना, मी त्याला म्हटलं होतं आपटायची काही गरज नव्हती ॲक्च्युली, नितळलं असतं ते ना. तर त्याने काय केलं की काहीतरी असं जोरात वाटतं, आपण नाही का झडकतो कपडे वगैरे कसे झटकतो, मग त्यानंतर कसं ते त्याला असं वाटलं पाणी जास्त लगेच नितळेल त्या भांड्यामधलं. <laughs> काय डोकं बघा. आणि मग त्यानंतर म्हटलं काय गरज होती ना एवढं सगळं करायची, म्हटलं राहू दे इकडेच ठेवायचं होतं, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये जाळीमध्ये हे झालं असतं, नितळलं असतं ना ते भांडं होतं ते पातेलं. तर मग त्याने वाटतं ते जोरदार आहे ना आपटलं त्याच्यावर, म्हणजे असं मुद्दामून नसेल, थोडी मुद्दामून करणार आहे. तर आपटल्यानंतर हे बघा असं नळच त्याने तोडून ठेवलं आहे. हे बघा पूर्ण आहे ना इकडे बघा, हे बघा हे असं नळ, हे बघा याच्यातूनच असं उपटूनच आलं आहे ते बघा पूर्ण असं. त्यामुळे काहीच करता पण येत नाही आहे मला. आणि फिल्टरचं सुद्धा हे बघा कनेक्शन त्याच्यातूनच दिलेलं असतं. मग त्यामुळे सकाळपासून बकेट पण लावले तिथे, तिकडचा टॅब ओपन केला तर असं सगळं चालू आहे. बघू आता ते लवकरच आले तर मग बरं होईल. थोडीशी कामं पण माझी बाकी राहिलीत अजून, भांडी वगैरे घासायची. आणि अनामिकाने सुद्धा काल खूप मोठा एक प्रॉब्लेम करून ठेवला. बघा माझ्या हाताला कशी चावली आहे, तुम्हाला दाखवते. कालचा दिवसच मला असं वाटतं की खूप खराब होता वाटतं. हे बघा दिसत असेल तुम्हाला मे बी, हे बघा इथे, हे बघा दिसतंय काळा डाग, हे बघा असा काळा डाग आहे ना, हे बघा खूप जोरात चावली ती मला. आणि खूप हात पण काल सुजला होता माझा. मग त्यानंतर मी हळद वगैरे लावली, 2-3दा गरम पाण्याने त्याला शेकलं सुद्धा. आणि मग त्यानंतर थोडं थोडं मला म्हणजे बरं वाटायला लागलं. असं असं काहीसं झालं काल. आणि खूप सुंदर वाटतं झाडं पण बघा ना इकडे, त्या दिवशी लावली ना आम्ही, हे बघा मस्त वाटतात. हे बघा हे आहे जास्वंद, हे बघा कळा पण आला एक जास्वंदला असं सगळं. आणि हे माझं टोमॅटोचं झाड आहे, हे बघा लवकर लवकर 1-2 तरी धरू देत बाबा टोमॅटो. किती मस्त वाटतं ना आपणच लावल्यानंतर झाडांना काहीतरी एखादं फळ येतं तेव्हा खूप छान वाटतं.
असं सगळं काहीसं झालेलं आहे <laughs> कालच्या दिवसामध्ये. आणि आणि अनामिका दाखवते. अनामिका आता काय, अनामिकाला जागा केली आहे ना तिथे मस्तपैकी, तर बसली अनामिका. हे बघा इकडे अशी अनामिकाचं चालू आहे खेळणं बसणं, हो ना? हो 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 हो, तुझीच जागा आहे, तुझीच जागा आहे, हो ग तुझीच जागा आहे, हो ना? किती मस्त मस्त बसली आहेस ना. हे बघा अनामिकासाठी छान अशी, बघा खाली दिसते तुम्हाला. आता मी मगाशी धुतलं पण होतं थोडंसं. हे बघा पूर्ण असं ना पॅकच केलं, इथपर्यंत ती खेळू शकते आता असं मस्त असं. इथे पण चढू शकते, काहीच प्रॉब्लेम नाही आता अनामिकासाठी. मग ती इथून आहे ना खाली काल उतरलेली, याच्यावरून ते ठेवलेत बघा दोन आम्ही लाकडाचे ठोकळे, त्याच्यावरून ती उतरून मग तिथे वगैरे अशी जाते पुढे आणि मग अशी इकडे वगैरे चढते. तिला पण पक्षी वगैरे दिसते समोरचे, मग छानपैकी ती खेळत राहते इकडे. आता कसं टेन्शन नाही मला. अनामिकाला जर इकडे मी ठेवलं तरी ती बाहेर नाही जाऊ शकत, नाहीतर तिथून जरा गॅप होती ना त्या बाजूने, मग तिथून ती मला भीती वाटायची खाली पडेल जाईल. मी म्हणजे आतमध्ये किचनमध्ये असते कामं करत, मग त्यावेळेला वगैरे असं लक्ष नसतो आपला, मग त्यामुळे म्हटलं हिला जागाच करूया मस्त अशी, म्हणजे कसं जरा बरं पडेल ना आपल्याला पण. आपण जेव्हा लक्ष ठेवत नाही तेव्हा कसं पक्ष्यांकडे प्राण्यांकडे पण म्हणजे कसं थोडं काळजीच वाटते, हो ना पिलू? हो काही बघा बोलते काहीतरी, ऐका काय करते काय करते. आ तुला बोलायचं आहे कॅमेरामध्ये, ये ये ये, तुला कॅमेऱ्यात बोलायचं आहे. ओ हो गो, बोलते बोलते बोलते, ये ये, बोल ना बोल ना. असं काय चालू आहे बघा, तिला पण बोलायचं आहे. आता जरा मी पण काहीतरी जेवणाची वगैरे तयारी करते जरा. आज काल मी चणे भिजत घातले आहेत रात्री, तर मग चण्याची आमटी करणार आहे खूप दिवसानंतर. आणि छानसा मस्त चेतन काल हिरवागार, आता भाज्या पण पालेभाज्या येतात ना, तर मग मुळा आणलाय आणि मग लाल माठ. मग आता जरा मुळ्याची वगैरे भाजी करणार मी. टिफिनला वगैरे पण सकाळी चेतनला ह्याची भाजी केली होती मी, आपल्या चवळीची भाजी केलेली थोडीशी, तर मग ती आता थोडीशीच आहे, त्यामुळे आता जरा मुळ्याची भाजी करेन, त्यानंतर चण्याची आमटी करेन, राईस वगैरे असं काहीतरी करते. कारण आता वाजलेत पण बरेच आणि ते प्लंबर येत आहेत का नाही ते पण काही अजून माहीत नाही. ते बोलले आहेत येतो 1-1.5 तासाभरात, बघूया आता येतात काय. आले तर खूपच चांगलं आहे, नाहीतर मग चेतनला सांगेन त्यांना कॉल करून सांगा की तुम्ही संध्याकाळीच या मग, असं सांगेन. मग तोपर्यंत मी काहीतरी ॲडजस्ट करेन आता दुपारपर्यंत. आता काय 3-4 तास जातील कसे पण. बघा कशी आमची शोना आता मला घ्यायला सांगते. आणि काल जी ही मला चावली ना ती अशी स्वतःहून वगैरे चावलेली नाही आहे ॲक्च्युली. चेतन ही माझ्या हातावर अशी झोपली होती, जसं ही आता आहे तसंच, जशी झोपली आहे तशीच. आणि काहीतरी खेळणं चालू होतं तिचं आणि अशी झोपली होती माझ्या हातावर नुकतीच रात्री, मला असं वाटतं 9-10:30च्या वेळेला. आणि चैतन्य काहीतरी बोलत होता मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने असं बोलत होता तो, हातवारे वगैरे करून. आणि अचानक हिने असे डोळे उघडले आणि डोळे उघडल्यानंतर ती घाबरली वाटतं अचानक. आणि घाबरल्यानंतर मला असं पटकन पकडलं तिने, पकडूनच ठेवलं खूप जोरात. आणि एवढं जोरात पकडलं ना मला, बापरे, म्हणजे खूप माझं हाड दुखत होतं, हाड आतलं एवढं.
एवढं तिने मला पकडलं होतं जोरात. आणि मग त्यामुळे मला पण थोडी भीतीच वाटली. म्हटलं अरे बापरे, एवढी कशी चावली, कधीच चावत नाही. आणि ह्याच्या आधी पण असं थोडंसं चावली आहे, नाही असं नाही आहे. एकदम स्टार्टिंगला जेव्हा आम्ही तिला जवळ घ्यायचा प्रयत्न करायचो ना त्यावेळेला वगैरे ती जशी थोडंफार, शेवटी किती कोण झालं तरी घाबरतच ना, लगेच कोणी जवळ नाही येत आपल्या, आणि आपल्याला पण थोडं त्यांच्यावर प्रेम माया करावी लागते. त्यावेळेला पक्षी प्राणी आपल्या जवळ येतात, असं सहज नाही कोणी येत. तर मग त्याने हातवारे वगैरे मोठ्यानं करत होता आणि मग त्यानंतर तिला असं वाटलं हिलाच काहीतरी करतोय किंवा घेतोय, त्यामुळे ती मला पटकन तिने असं घट्ट दाबून ठेवला माझा हात. आणि मग त्यामुळे ती म्हणजे मला चावल्यासारखं हे झालं, म्हणजे पूर्ण रक्तच काढलं तिने माझं बाहेर, असं केलं. तर मला पण भीती वाटली, म्हटलं अरे बापरे, आता काय डॉक्टरकडे जावं लागतं की काय मला परत, असं वाटलेलं मला त्यावेळेला. पण ठीक आहे, म्हणजे तेवढ्यावरच झालं ते, म्हणजे बरं. तरी पण खूप तिकडे असं बघा लाल लाल पण बरंच झालं आहे आणि दिसते ती खून मला. तर असं वाटतं की चेतन म्हणतो एक इंजेक्शन वगैरे घेऊ आपण टीटीचं वगैरे असं घेऊन ठेवूया, असं तो मला बोलत होता. तर बघू आता आज किंवा उद्या वगैरे 1-2 दिवसात घेऊन ठेवू. याच्या आधी पण कसं आपण पण जेवण वगैरे करतो, काय होतं तर त्यावेळेला पण आपले हात कट वगैरे कधीतरी होतं, सुरी वगैरे लागते, त्यामुळे थोडं घ्यावंच लागतं कधीतरी इंजेक्शन वगैरे, असं नाही असं नाही आहे. तर असा कालचा होता दिवस आमचा. असे खूप सारे कारभार झाले कालच्या दिवसामध्ये. आणि हे बघा, असं प्रेम पाहिजे असतं, नुसतं प्रेम, नुसतं प्रेम पाहिजे बस, बाकी काही नको, नुसतं प्रेम पाहिजे. आणि काल आला आहे आमच्या गॅसचं बिल, गुजरात गॅसचं. तर मग ठीक आहे, थोडंसं कमी आलं, म्हणजे बरोबर आले असं मला तरी वाटतं आमच्या दोघांसाठी. गेल्या वेळी चेतन पण एकटाच होता 8 दिवस, त्यामुळे त्याने पण तेवढं काही केलं नाही घरात, थोडंसं त्याने बाहेरच मग खाल्लं वगैरे होतं. मी पण गेले होते ना पनवेलला त्यावेळेला. हे बघ, काल ते आलेले रिडिंग वगैरे घ्यायला आणि मग लगेच ते बिल देतात ना, रिडिंग घेतात. आणि हे बघा, असं आमचं बिल काहीसं आलं आहे. हे बघा, एवढं आलं ह्या वेळेला 2 महिन्यात. आता अजून मला बघायचं आहे, कारण हे मला असं वाटतं काहीतरी तिसरं चौथं बिल असेल आमचं. ॲक्च्युली हे गुजरात गॅसचं कनेक्शन मला असं वाटतं 1-1.5 वर्ष झालं असेल, कारण 1 वर्ष ते पाईपलाईनचंच वगैरे काम करत होते सगळ्या एरियामध्ये, त्यामुळे त्याच्यामध्येच 1 वर्ष त्यांचं निघून गेलं. आणि आत्ता जरा काहीतरी हां 5-6 महिने झाले असतील तेव्हापासून हे आता चालू आहे आमचं. तर आधी बिल ते कसं ॲड ॲड होऊन यायचं ना ते डिपॉझिट वगैरे, त्यामुळे 2000च्या वरतीच असायचं कायम बिल. आता फक्त या महिन्यातच थोडं हे 1000पर्यंत आलं आहे आमचं. तर आता मला अजून बघायचं आहे नेक्स्ट मंथमध्ये वगैरे किती येतं. 2 महिन्याने येतं हार्डली ह्यांचं बिल, कारण आम्ही पण आत्ता आत्ताच जरा हे वापरायला लागलो, त्यामुळे आता बघूया अजून पुढे रिझल्ट काय असतो ह्याचा, कसं असतं वगैरे आम्हाला पण कळेल ना, बघू आता. कारण आधी आधी बिल जेव्हा यायचं ना तेव्हा मला पण असं वाटायचं की सेमच पडतं मग आपल्याला सिलेंडर आणि हे सुद्धा. पण जरा ह्या महिन्यात जरा आलं आहे 1000 तर म्हटलं ठीक आहे, कारण आता दिवाळीचं वगैरे ॲड होऊन मला वाटतं पुढच्या महिन्यात येईल, पुढच्या 1-2 महिन्यानंतर येणार वाटतं, तर डिसेंबर जानेवारी, अच्छा बरोबर त्यावेळेला येणार मग ते. ठीक आहे, आता बघूया आता किती येतं काय येतं वगैरे कसं काय ते कळेलच आपल्याला. नंतर मी नेक्स्ट जेव्हा येईल पुढे तेव्हा पण मी तुमच्याशी शेअर नक्कीच करेन. आणि कोणाकडे असेल वगैरे तर तुम्ही पण बघा, म्हणजे तुमच्या घरातली माणसं किती आहेत आणि म्हणजे आपण किती यूज करतो. आम्हाला दोघांसाठी तर हे बघा मॅक्झिमम एवढं होतंय आता. तर मग तुमच्याकडे पण बघा किती आहे ते वगैरे असं, जर कोणाकडे कनेक्शन वगैरे असेल तर. आता मोस्टली सगळ्यांकडे आहेच, म्हणजे आलं आहे, नाही असं नाही आहे, सगळीकडेच येत आहेत.
आता सगळं आवरलं माझं आणि जेवण वगैरे रेडी केलं सगळं. खूप पसारा झाला आहे बघा इकडे, असं सगळं झालेलं मला आवरायचं आहे. हे बघा मी ताट पण वाढून घेतलं आहे माझं. चपाती सकाळीच केली होती मी. आणि हे बघा अशी भाजी केली आहे मस्त मुळ्याची. आज मी त्याच्यामध्ये ना हे नाही टाकलं, म्हणजे ओलं खोबरं नाही घातलं, कारण नेहमीच आपण घालत असतो आणि सारखं सारखं पण ते घालणार, कारण मी संध्याकाळसाठी पण बनवून ठेवली आहे भाजी एक्स्ट्रा. म्हणजे ओलं खोबरं वगैरे घातलं ना का मग तेवढं नाही ते राहत नाही व्यवस्थित राहते, पण ती कसं आज नाहीच घातली, म्हटलं जाऊ द्या नको घालूया आज, कारण नेहमीच घालत असतो. आणि अशी आज आमटी कालच घातलेली भिजत मी चणे, हे बघा अशी वाटप वगैरे घालून अशी आमटी केली. भात मराठमोळं एकदम साधं जेवण, हेच छान वाटतं खायला. आम्हाला तर असंच आवडतं घरचं. <laughs> घरचं जेवणच चांगलं असतं, बाहेरचं आम्हाला नाही आवडत जास्त, क्वचितच खातो आम्ही, नाहीतर घरचं साधंच छान वाटतं खायला. आणि चेतनला सुद्धा तेच आवडतं. <laughs> अनामिका तू जेवतेस? हे बघा आली. जेवते? काय देऊ, काय देऊ तुला? जेवते? हां, जेवणार आहेस, खाणार आहेस, काय देऊ? हां, आली बघा जेवायला लगेच. तिला पण असं मी जेवायला तर बसणार आहे ना, हो तुला पण हवंय? बघा आली आली. हो हवंय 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 तुला. जेवते? अगो गो गो देऊ देऊ, जेवतेस? बघा मंडळी जेवायला आहे ना अजिबात देत नाहीये. बघा इकडे बघा, बघा कशी करते, बघा बघा कसं चालू आहे तिचं, पूर्ण हातावरून असं पुढे पुढे जाते. इकडे बघा शोना, काय ग अनामिका, हे अनामिका, असं चालू आहे तिचं बघा. दोन तीनदा तिला उतरवलं सुद्धा मी खाली, तरी पण बघा उतरत नाहीये. हे बघा मंडळी आले होते प्लंबरसुद्धा दुपारी आणि बरं झालं आले म्हणून, कारण की नळ पण त्यांनी मग बसवून दिला फिट करून, म्हणून मला पण जरा बरं पडलं. कामं पण माझी लवकर लवकर आवरली. आणि हे बघा छानपैकी मस्त असं नवीन नळ बसवून दिला त्यांनी. गुड इव्हनिंग सगळ्यांना. हे बघा चेतन आता जस्ट आलाय, लेट झालं थोडं चेतनला, 8:30 वाजले.
गुड इव्हनिंग. हो, जरा लेट झाला, आज काम होतं.
<laughs> चेतन 8:30 वाजले.
हो,
तेच ना. मग कसा होता आजचा दिवस? चांगला होता?
गेला थोडा कामात गेला जरा.
काम होतं खूप. सॅटर्डे संडे वगैरे असं सुट्टी असली की जरा नंतर कामच असतं ना जास्त.
हो, 2 दिवस सुट्ट्या होत्या ना, त्यामुळे जरा जरा ओव्हरलोड.
मग आता काय चहा वगैरे घेणार आहे? देऊ ना थोडीशी?
थोडंसं कधी खातो आता किंवा चहा घेतो थोडा.
थोडंसं खा काहीतरी, म्हणजे तुला बरं वाटेल.
हो.
चला नंतर भेटू आता. चेतन पण फ्रेश होऊ दे, आत्ताच आलाय ना.
हो.
आणि आमची अनामिका पण तिकडे आतमध्ये असेल.
अनामिका काय करते? अनामिका,
ठीक आहे, इकडे आतमध्ये आहे अनामिका, तिला इथे ठेवलंय मी. हे बघ, हे चेतन आला, चेतन आला कामावरून.
अनामिका
हे बघ, हे बघ.
काय करते?
ओळखला ओळखला, कोण आलं? हां, वरती ठेवलंय तिला असं इथे विंडोच्या इथे.
कुठे?
विंडोच्या इथे ठेवलंय. घाबरली का काय तुला बघून? है ना?
मला दाढी मिशी बघून घाबरली वाटते.
हो टोचते म्हणून ती घाबरलीस. हां घाबरलीस तू? काय झालं, तू काय करते? खेळते, खेळ खेळ खेळते ती, खेळ खेळ. आहे कुकडी कुक, कुकडी कुक खेळते, कुकडी कुक खेळते. किती ग सुंदर सुंदर. हां किती ग गोंडस आहे आमची अनामिका, गोंडस आहे आमची अनामिका. बघा कशी खेळते, बघा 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 बघा. ओ हो हो, घ्यायला सांगते, घ्यायला सांगते.
हॅलो मंडळी, आता सगळं आवरलं आहे मी. हे बघा माझं, आमचं जेवण वगैरे झालं सगळं आणि आता सगळं भांडी वगैरे घासून पूर्ण असं सगळं आवरलं आहे. आणि चेतन पण इकडे बसला आहे. उद्या त्याला पण जायचं आहे वाशीला, ट्रेनिंग आहे, तर सकाळी पण लवकर उठावं लागेल. तर मग काय म्हणतोस चेतन?
येस.
उद्या जायचं आहे ना लवकर?
हो.
किती वाजता उठावं लागेल?
उद्या 5, साडेपाचला तरी उठावं लागेल.
5, 5:30 उठावं लागेल ना, कारण इथून जाईपर्यंत 2 तास तरी लागतील ना?
7 वाजता मला निघायचं. 3 तास.
3 तास, 3 तास तरी लागतील, बरोबर.
हो.
2 कुठे, 3 तरी लागणार आहेत तास तुला जायला तिकडे. आता सगळं जेवण वगैरे झालं आमचं आणि भांडी वगैरे आवरली मी.
हो.
जरा चेतन मला हेल्प करतो म्हणून जरा मला बरं पडतं, लवकर लवकर कामं वगैरे माझी आवरतात सगळी. आता मी तरी जेवलो आम्ही तरी मग मी भांडी घासायला जाते, मग चेतन सगळं आवरतो, उचलतो वगैरे सगळं नेऊन ठेवतो आतमध्ये. काही उरलं वगैरे असेल तर काढून वगैरे ठेवतो. मी काय म्हणजे असं मोठेपणा किंवा असं कॅमेऱ्यात बोलायचं म्हणून सांगत नाही आहे, पण खरी आहे रियालिटी, म्हणजे खरं सांगते मी, जे सत्य आहे तेच बोलते.
तेवढं लवकर होते ना आपलं.
हां, मग सगळं चेतन ते आवरतो, बाकीचं काढून ठेवणं किंवा भांडी वगैरे सगळी असेल ती मला देतो, काय असेल ती उचलून वगैरे, इकडे पण पुसून वगैरे घेतो, तेवढं मला पण बरं पडतं.
हो.
हो, खूप हेल्प करतो.
Thank you.
<laughs> आणि मग मी बाकीचं आवरते तोपर्यंत मग माझं पण लवकर होतं. आणि चला आता हा मी ब्लॉग इकडेच एंड करते आहे. जर आवडला असेल माझा ब्लॉग तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि कोणी नवीन जर असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा.
येस, फॉलो करा. सबस्क्राईब करा.
चलो, till then bye, take care.
Bye.
Bye.